नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज एक सिक्रेट पदार्थ वापरून आहे ना आपण मस्त जाळीदार अशी भजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना एक वाटी भरून मी डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या असा ठेचा बनवला आहे, तो पण टाकला आहे 2 चमचे, 1 चमचा ओवा टाकला आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपल्याला पीठ चांगलं भिजून घ्यायचं आहे. गठुळी अजिबात ठेवायची नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने ना आपल्याला हे पीठ चांगलं भिजून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून आहे ना आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पीठ करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा पण ॲड करायचा आहे ना, त्यामुळं जास्त पाणी नाही टाकायचं, कारण कांदा पण पाणी सोडतो त्यामुळं. तर एक मोठ्या आकाराचा आहे ना कांदा कापून घेतला आहे बारीक. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आणि कांदा आहे ना चांगला मिक्स करून घेऊ बघा अशा पद्धतीने. तर कांदा आणि कोथिंबीर टाकल्यानंतर तरी पण आहे ना थोडंसं घट्ट वाटतंय मला पीठ, तर मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकते अर्धा कप. तर अर्धा कप पाणी टाकल्यानंतर आहे ना चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा अशा पद्धतीचं पीठ झालं आहे आपलं. तर पीठ चांगलं भिजून झालं आहे. तर आता आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे. तर इनो घ्यायचा आहे, चिमूटभर तो टाकायचा आहे. त्याने ना काय होतं, आपली भजी आहे ना ती एकदम जाळीदार आणि स्पंजी बनतात आणि खायला पण खूप छान लागतात. नक्कीच करून बघा हा प्रयोग. तर बघा आपण आहे ना आता इनो टाकल्यानंतर आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. चांगलं आहे ना मिक्स झाल्यानंतर आहे ना मग आपल्याला भजी काढायची याची. आणि आपण आहे ना लगेच पीठ भिजवून आणि लगेच भजे केले ना इनो टाकल्यानंतर तरी पण छान येतात. तर मी ना थोडे छोटे छोटे भजी सोडली आहे. तुम्हाला मोठी पाहिजे असेल ना तुम्ही मोठी पण सोडू शकतात, कारण आमच्या घरामध्ये ना असे छोटे छोटेच भजे आवडतात, त्यामुळे मी छोटीच केली आहे. तर बघा हे भजे ना चांगले तळून घ्यायचे. तर बघा किती टम्म फुगलेले आहे. तर अशा पद्धतीने ना आपण सर्व प्रकारचे ना भजी काढून घेऊ. तर आता चांगली तळली आहे, आपण हे काढून घेऊ. आणि तेल म्हणाल तर अजिबात तेल राहत नाही त्यामध्ये. तर बघा अशा प्रकारचे ना आपले हे भजे झाले करून. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघा किती छान अशी स्पंजी भजे झाले आपले. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की.